आज लासलगावात सकल हिंदू समाजाने श्रीराम मंदिर लासलगाव ते लासलगाव पोलीस स्टेशन इथपर्यंत एक मूकमोर्चा काढून लासलगावचे API Shri Bhaskar Shinde sir यांना निवेदन करून देशाच्या सरकारने बांगलादेशमध्ये होत असलेल्या हिंदू समाजावरचे अत्याचार थांबवावे यासाठी पत्र दिलं. मुळात गेल्या काही दिवसापासून आणि येणारे कित्येक दिवस बांगलादेशमधले हिंदू हे हिंदू समाजाच्या आयुष्यातली सर्वात मोठी लढाई लढत आहे. त्यांनी कधी भूतो ना भविष्यती न विचार केलेली अशी परिस्थिती आज तिथले हिंदू समाजावर ओढवलेली आहे आणि तिथलं प्रशासन असं दिसतं की सक्षम नाही ती हमले थांबवण्यासाठी. इतिहास बघितला तर भारत देशावरतीच बांगलादेशचं मातृत्व आणि पितृत्व आहे, का की बांगलादेश हा देश म्हणून अस्तित्वात आणण्याचं कामच भारताने केलं. त्यामुळे तिथलं प्रशासन आज जर सक्षम नसेल तर देशाच्या सरकारने हस्तक्षेप करून तिथे शांती निर्माण करावी आणि हिंदू आणि हिंदूंच्या माध्यमातून होत असलेले मानवतेचे हमले त्वरित थांबवावे अशी आमची देशाच्या सरकारकडे मागणी आहे. आणि असं निवेदनाचं पत्र लासलगावातल्या सकल हिंदू समाजाने मूकमोर्चाच्या माध्यमातून API Shri Bhaskar Shinde sir यांच्याकडे दिलं आहे.